आणि पाहता पाहता राजांचं नाव सगळीकडे गाजू लागलं. शिवाजी, शिवाजी आणि शिवाजी, जिकडे तिकडे नाव पसरलेलं आहे. राजांच्या विरोधात पहिला दरबार भरला आदी आदिल शहाचा. कोण राजे म्हटलं आणि किंचाळली बाई, अरे कौन है शिवाजी? कौन है काफिर? कौन पकड़ के लाएगा उसको, जिंदा है मुर्दा? एक जण म्हटलं, वो शाहजी का बच्चा. शाहजी का बच्चा? अरे कौन है वो तकदीर बुलंद करने वाला, जो शिवा को जिंदा या मुर्दा पकड़ कर लाए? दरबार तुडुंब भरलेला आहे. स्मशानी शांतता पसरलेली आहे. एकाचाही आवाज येत नाहीये. तेवढ्यात एक आवाज आला, बडी बेगम साहिबा, हम जाएंगे वो शिवा को, अरे जिंदा या मुर्दा पकड़ने के लिए. काय नाव त्याचं? नाव आहे त्याचं अफजल खान. रामरेड्या ताकदीचा, धिप्पाड छातीचा, बोकडासारखा चेहरा आहे. एका हातात पार घ्यायचा, वाकवायचा, सगळं करायचा. नाव आहे त्याचं अफजल खान. बडी बेगम साहिबा, हम जाएंगे उस शिवा को, उस चूहे को जिंदा या मुर्दा पकड़ने के लिए. नाव आहे त्याचं अफजल खान. आणि पाहता पाहता 45,000ची फौज घेतलेली, 1200 घोडदळ, 1200 पायदळ, उंटदळ घेऊन महाराष्ट्रात निघालाय. आणि त्याच वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा सुरू झाला. बहिर्जी नायकामार्फत त्याचा निशाणाचा हत्ती मारला, अपशकून झाला. आणि अफजल खानाची मोठी बायको आली, बेगम आली, सांगते, हुजूर, हुजूर, मत जाओ हुजूर, अपशकुन हुआ है, दगा हो जाएगा, मत जाओ हुजूर. आणि कडाडला अफजल खान, अरे क्या बक रही है तू? अरे मुझ जैसे अफजल खान को उस काफिर शिवा का मुझे डर दिखा रही है? अरे मैं अफजल खान हूं. आणि धाड दिशी बायकोच्या कानाखाली मारली, जागीच बायको मेली. आणि पाहता पाहता 63 बायका त्याने डुबून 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 मारल्या. आपण कर्नाटकमध्ये गेलो तर अफजलपूर नावाचं गाव आहे. त्या अफजलपूरमध्ये 63 बायकांच्या कबरी आपल्याला पाहायला मिळतात. 63 बायका मारल्या. त्याला कळून चुकलं होतं, बापाचा बाप आता आपल्याला माराय करता आलाय, जिवंत सोडणार नाहीये. अफजल खान सगळ्या बायका मारल्या, निघालाय महाराष्ट्रामध्ये. अरे पाहता पाहता महाराष्ट्र जसा आला, अरे तसे माणसं लुटू लागले, महिला लुटू लागल्या, माणसं मारू लागले. अरे मंदिराचे कळस पाडले, भजन कीर्तन बंद पाडले. आणि पाहता पाहता अफजल खान महिला दिसले की लुटली, माणूस दिसला की कापला. अरे लहान मुलं सोडले नाही, 2-2 महिन्याचे मुलं जरी दिसले तर कापले, मारले. अरे अत्याचार करू लागला. आणि पाहता पाहता हा खान निघाला तुळजापूरकडे. भवानी मातेच्या मंदिरात आला, विचारलं, कृष्णाजी, हे कौन सा भगवान है? सांगितलं, हुजूर, ही मराठ्यांची कुलस्वामिनी आई जगज्जननी तुळजा भवानी माता आहे. तुळजा भवानी माता, हिला नैवेद्य दाखवल्याशिवाय मराठ्यांच्या घरामध्ये वरण आणि पुरण शिजलं जात नाही. ती भवानी माता आहे म्हटली.
आणि कडाडला खान. अरे, छडी घेतलेली आहे, हातोडा घेतलेला आहे आणि माझ्या भवानी मातेच्या मूर्तीच्या चिथड्या चिथड्या केला खानानं. आणि पाहता पाहता हा खान पंढरपूरमध्ये आलेला आहे. त्या पंढरीश पांडुरंग परमात्मा समोर गाय आणली, गाय गाय कापली आणि तिच्या मांसामध्ये नाचू लागला. बताओ तुम्हारी आजमात, बताओ तुम्हारा भगवान, बताओ तुम्हारा हिंदू धर्म. अरे, धिंगाणा करू लागला. राजे राजगडावर. एक मावळा धावत धावत आला. राज, राजा, खानानं थैमान घातलंय राज. अरे, माया बहिणींची आबरू लक्तर टांगलेली आहे, माणसं मारली राज, मंदिराचे कळस पाडले राज. राजांना वेदना होऊ लागल्या, पण काय करायचं, 45,000ची फौज आहे. पण महाराज, त्या दिवशी राजांच्या जीवनामध्ये दुःखद घटना घडली. जिच्या बरोबर प्रपंच उभा मांडला ती राणी सईबाई, तिचं निधन झालेलं आहे. काय अंतकरण म्हणत असेल त्या बापाचं? अरे, 2.25 वर्षाचं संभाजी बाळ आहे. काय म्हणत असेल एक पिता, काय म्हणत असेल एक मुलगा? पण नाही, अरे, जगणं रयतेसाठी आणि मरणंही रयतेसाठी. राजांनी बोकील पंताला बोलवलं आणि सांगितलं, निरोप द्या खानाला, राजे तुम्हाला शरण येत आहेत. बाकीचे मावळे म्हटले, राजे, अहो तो खान आहे. म्हटले, राजे नका. राजे म्हटले, नाही, माझ्या रयते करता मी खानाकडे जाणार आहे. बोकील पंतांनी कृष्णाजी भास्कर कुलकर्णी निरोप दिला आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी खानाच्या कणाकडे आला. म्हटलं, हुजूर, तो शिवा तुम्हाला घाबरलाय, तुम्हाला शरण यायचं म्हणतोय, प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटायचं म्हणतोय. आणि खुश झाला. बहुत खूब कृष्णाजी, वो शिवा, वो चूहा, अरे हाथ नहीं आ रहा था, अब आ गया उठ पहाड़ के नीचे. आणि पाहता पाहता खान खुश झालेला आहे. निघाला खान, 45,000ची फौज घेतलेली आहे, प्रतापगडाच्या पायथ्याशी निघालेला आहे. जाता जाता रडकुंडीचा घाट आहे, रडकुंडीचा, जिथून माणूस घाटातून पार करताना रडल्याशिवाय निघत नाही, तो रडकुंडीचा घाट आहे. आणि जात असताना अनेक सैन्य रडू लागलं, अनेक सैन्य गडप झालं. अरे, खाने चौसळला, बाहेरला घाबरला. अरे शिवा, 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 अब मिलने दे उसे, गर्दन काट डालते, मार डालते, चीर डालते. चिडलेला आहे खान. आणि पाहता पाहता प्रतापगडाच्या पायथ्याशी आलेला आहे. आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी आल्यानंतर खानाने पाहिलं, म्हटले, कृष्णाजी, शिवा शिवा सह्याद्री का चूहा कहते, क्या यही शिवाजी है? म्हटले, हुजूर, यही शिवाजी है. राजाने पाहिलं, म्हटले, पंत, खान? म्हटले, खान. राजे एक पाऊल पुढे, खान एक पाऊल पुढे आणि खान हसू लागला. आओ आओ शिवाजी आओ, अरे बहुत सताया ना तूने, अब आया तू. आणि बाहू फैलावलेले आहेत, राजे समोर आलेले आहेत. राजांची खानाची गळाभेट झाली आणि पाहता पाहता राजांचा जीव गुदमरलेला आहे, श्वास कोंडलेला आहे. पाहता पाहता खानानं राजांचा गळा दाबलेला आहे. कट्यार काढली आणि खानाने कट्यार घेतली, राजांच्या पाठीत मारली. अरे टरा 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 चिलखत फाटलं, डोक्यावर मारली, चिलखत फाटलं. राजांना कळालं खान दगा करतोय. राजाने काढली आपली वाघनख, जशी खानाच्या पोटात टाकली, अरे टरा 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 खान फाडला, खान पडलेला आहे. अरे दगा किया काफिरने, दगा किया काफिरने. आणि पाहता पाहता खान पडला. पण कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हातात समशेर घेतली, राजांवरती वार करायला निघालेला आहे. राजे सांगतात, कृष्णाजी, अरे अजून तरी सावध व्हा, आपल्या आपल्यात लढून दुसरे लोक आपल्यावर राज्य करतायत. पण कृष्णाजी ऐकायला तयार नाहीये. समशेर घेतली आणि कृष्णाजीने राजांच्या मस्तकावर वार केला. मग राजे सुद्धा निघाले, भवानी निघाली आणि जसा कृष्णाजी छाटला, जागीच मारला. पण पाठीमागून सय्यद बंडा होता, तलवार घेतली आणि पाठीमागून राजाच्या खुपसणार. तेवढ्यात जीवा महाला आला, 10 फूट उंच उडी मारली आणि सय्यद बंडा जागीच कलम केला. इतिहास फुटफुटला. काय होता जीवा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय. काय क्रांती केली माझ्या राजांनी.